जिल्हा परिषद शाळा वडेगावच्या विद्यार्थ्यांचे सुयश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय तिरोड्याच्या वतीने घेण्यात आलेल्या सामान्य ज्ञान निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद हायस्कूल वडेगावच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. वाचनालयाने येणाऱ्या 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने सदर परीक्षेचे आयोजन केले होते. सदर परीक्षेमध्ये जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वडेगावच्या विद्यार्थ्यांनी सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये यश संपादन केले. यामध्ये समीर संजय बडगे, सृष्टी सुधीर मेश्राम, नंदिनी छत्रपती कोटांगले, समृद्धी रेखलाल राहंगडाले, आर्यन अरविंद मेश्राम, सुजल रवींद्र जांभुळकर, यश बिसेन व निबंध स्पर्धेत शिवम प्रेमलाल चावके, कशिश ज्ञानेश्वर शेंद्रे व मनीषा भाऊलाल शेंडे हे विद्यार्थी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहेत. तसेच वाचनालयाने गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती वाटप करण्याचा संकल्प 10 वर्षांपासून केलेला असून यावर्षी वडेगाव हायस्कूलचे दोन विद्यार्थी अपर्णा प्रभू बनसोड व निसर्ग विनोद वासनिक यांना वाचनालयाच्या वतीने शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येणार आहे. याकरिता वाचनालयाच्या सर्व पदाधिकारी वर्गांसह फार मोठे योगदान लाभले आहे. सदर परीक्षेचे आयोजन शाळेत वाचनालयाचे कोषाध्यक्ष प्रदीप मेश्राम यांनी केलेले होतं. याकरिता शाळेतील मुख्याध्यापक श्री SP Thackeray, GD Katre, Sudhir Bhajipale, VS Irle, Pritesh Bhandarkar, Manish Kolhe, RT Wankhede, Sandeep Shende, Nandkumar Susatkar, Chawke sir, Chaudhari sir, Kusum Pandhare, Kumari Ruchita Sonawane, Pranjali Kotangle, Manisha Patle, Dakhane madam, Patle madam, Khobragade madam, MS Kuthe, Sanjay Patle, Suresh Dongre यांचे योगदान लाभले.